केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभेची घोषणा केल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. नाशिकच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात खासदार श्रीकांत शिंदे यांनी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी घोषित केली, तर लोकसभेसाठी भाजपकडून इच्छुक असलेले माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांचा नाराजीचा सूर उमटलाय. त्यामुळे नाशिक लोकसभेच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. नाशिक लोकसभेची जागा भाजपला मिळावी यासाठी सातपूर येथे भाजपच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली. आगामी काळातील लोकसभेची जागा भाजपला मिळावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येते. भाजपचा लोकसभेचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसला तरी गेल्या 2.5 वर्षांपासून दिनकर पाटील हे पक्षाचं काम करतात. त्यामुळे भाजपकडून त्यांना लोकसभा उमेदवारी देण्यात यावी अशी आग्रही मागणी पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली.
नाशिक शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. 66 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे, 3 आमदार आहेत. त्र्यंबकलाही आपली सत्ता आहे. तर आम्हाला सगळ्यांचे कार्यकर्त्यांची आमची एकच मागणी आहे की लोकसभेची जागा ही भारतीय जनता पार्टीला सुटावी.
इथं मागणी केली तर आज ज्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्या संतप्त भावना आहे का गेल्या 2 पंचवार्षिकमध्ये जो इथं जो खासदार निवडून आलेला आहे शिवसेनेचा, तो खासदार फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरच निवडून आलेला आहे. जे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी 2014 साली आणि 19 साली जे आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्यासाठी यांच्या कामावर प्रभावित होऊन इथल्या सामान्य जनतेने त्या खासदारांना मतदान केलेलं आहे. परंतु त्या खासदारांनी कोणत्याही प्रकारचं भारतीय जनता पार्टीच्या संघटनेसाठी, एक मंडल अध्यक्ष म्हणून सांगतो का माझ्या हा दुसरा टाइम मंडल अध्यक्ष होता, याच्या अगोदर मी मंडल अध्यक्ष होतो, मी युवा मोर्चात काम करायचो त्यावेळेस 2014 साली. त्यापासून आत्ता जे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना हेमंत गोडसेंनी कोणत्याही प्रकारे संपर्क केलेला नाही, संवाद साधलेला नाही, कधी विचारलं नाही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना का तुमची काही अडचण आहे का, काही मदत हवी, अशा प्रकारचं कोणतंही त्यांनी काम केलेलं नाही. ते फक्त ते उमेदवारी आपल्याकडे येतात आणि मतांसाठी आपली भारतीय जनता पार्टीचा वापर करतात. ते निवडून आल्यानंतर आपल्याला दुर्लक्षित करतात. अशा खासदारांचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची एक संतप्त भावना आहे, असा उमेदवार आम्हाला नकोय, ही जागा भारतीय जनता पार्टीलाच हवी.
त्यामुळे आता महायुतीकडून नाशिक लोकसभेचा उमेदवार विद्यमान खासदारच असणार की लोकसभेत नवीन उमेदवाराला संधी दिली जाणार याकडे नाशिककरांचं लक्ष लागू नये. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.